हिंदू पंचांगानुसार आषाढ महिन्याची सुरुवात झाली की अनेक सणांची सुरुवात होते. आषाढ महिना हा मराठी महिन्यातील चौथा महिना असून या काळात आषाढी एकादशीचा उत्साह असतो. आषाढ महिन्यात वारकरी संप्रदायासह अनेक भाविकांना वेड लागते ते आपल्या विठुमाऊलीच्या दर्शनाचे. त्यामुळे अनेक वारकरी दिंड्या टाळ मृदंगासह पायी किंवा पालखीसह पंढरपुरात दाखल होतात. आषाढ महिन्यात पौर्णिमा तिथीला पूर्वाषाढा किंवा उत्तराषाढा नक्षत्र असते, म्हणून या महिन्यात आषाढ किंवा आखाड महिना म्हणून हा महिना ओळखला जातो. या वर्षी आषाढ महिना सहा सहा जुलैला सुरू होणार असून चार ऑगस्टला संपणार आहे. आषाढ महिना हा अनेक गोष्टींसाठी पवित्र आणि शुभ मानला जातो. या काळात अनेक मराठी महिन्यांची सुरुवात होते. यंदा आषाढी एकादशीचा सण सतरा जुलैला बुधवारी असणार आहे. तिला देवशयनी एकादशी असेही म्हटले जाते. या महिन्यात देवशयनी एकादशी झाल्यानंतर श्रीहरी विष्णू भगवंत निद्रावस्थेत जातात. त्यामुळे पुढील चार महिने कोणतेही शुभ कार्य करण्यास वर्ज्य मानले जाते. तसेच त्यानंतर चातुर्मास सुरू होतो. धार्मिकदृष्ट्या विचार केला तर आषाढ महिना महिन्याला विशेष महत्त्व आहे. या महिन्यात सूर्यदेवांची आणि देवाधिदेव महादेवांची उपासना केली जाते. याबरोबरच आषाढ महिन्यात श्रीहरी विष्णू भगवंतांची वामन रूपातही पूजन केले जाते. चातुर्मासाची सुरुवातही याच महिन्यापासून होते. पुढील चार महिने चातुर्मासाचे नियम व्रतवैकल्य सुरू असतात. आषाढ महिन्यात करण्यात येणाऱ्या पूजा आणि व्रतांनी विशेष फळाची प्राप्ती होते. आषाढ महिन्यात काय करावे याविषयी एक नजर टाकूयात. आषाढ महिन्यात प्रभू जगन्नाथांची रथयात्रा निघते. त्यानंतर चार महिने श्रीहरी विष्णू भगवंत चार महिन्यांसाठी योगनिद्रेला जातात अशी श्रद्धा आहे. त्यामुळे या महिन्यात काही बाबी करू नयेत असे संकेत आहेत, तर काही बाबी केल्यास त्या लाभदायक ठरतात अशीही मान्यता आहे. कोणकोणत्या गोष्टी कराव्यात आणि काय करू नयेत, चला तर हे सर्व आपण जाणून घेऊयात. आषाढ महिना हा पवित्र महिना असल्याने रोज ब्रह्ममुहूर्तावर उठावे. तसेच दररोज सकाळी तुळशीला जल अर्पण करावे. सकाळी गायत्री मंत्राचा जप करावा. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमः शिवाय, ओम रामदूताय नमः, ओम श्री कृष्णाय नमः आणि ओम रा रामाय नमः या मंत्रांचे नामस्मरण करावे. यापैकी कोणत्याही एका मंत्राचे नामस्मरण करावे. सूर्यदेवांना जल अर्पण करून सूर्यमंत्राचा जप करावा. तसेच आदित्य हृदय स्तोत्राचे पठण या काळात खूप शुभ मानले जाते.
हा महिना देवी लक्ष्मी, श्रीहरी विष्णू भगवंत आणि सूर्यदेवांच्या पूजेसाठी अत्यंत खास मानला जातो. या महिन्यात दान, यज्ञ, व्रत, देवतांचे पूजन आणि पितरांचे पूजन करणे शुभ मानले जाते. या काळात पैसे, कपडे आणि धान्य दान दान केल्यास आपल्याला शुभ फळे मिळतात. आषाढी एकादशी झाल्यानंतर चातुर्मासाची सुरुवात होते, त्यामुळे शुभ कार्य वर्ज्य केले जाते. त्यासाठी विवाह किंवा इतर कोणतेही शुभ कार्य करणे टाळावे. पावसाळा सुरू झाल्यामुळे शिळे अन्न खाणे टाळावे. या महिन्यात तामसिक अन्न, मद्य आणि मांसाचे सेवन करू नका असे शास्त्र सांगते. आषाढ महिन्यात शिळे अन्न तर खाऊच नये, परंतु जास्तीचे मसालेदार अन्नही सेवन करू नये असे सांगण्यात येते. या महिन्यात ब्रह्मचर्याचे पालन करावे असेही म्हटलेले आहे. आषाढ महिन्यात पाणी वाया घालवू नये. शास्त्रांमध्ये याला शुभ संकेत मानण्यात येत नाही. आषाढ महिन्यात श्रीहरी विष्णू भगवंतांची उपासना आणि नामस्मरण करणे खूप चांगले मानण्यात येते. आषाढ महिन्यात सूर्यदेवांचे पूजन करावे, यामुळे सूर्यदेवांची कृपा आपल्यावर होते. आषाढ महिन्यात छत्री, पाण्याने भरलेला माठ, टरबूज, मीठ आणि आवळ्याचे दान करणे फलदायी असते. आषाढात देवी लक्ष्मीचे नारायणांसहित पूजन केल्याने आपल्याला पुण्यफळाची प्राप्ती होते, तसेच अपार धनाची प्राप्ती होते. मित्रांनो, आता आपल्या लक्षात आलेच असेल की आषाढ महिन्यात काय करावे आणि काय करू नये ते. व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.